Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. सुतमिल येथे हजरत शहीद टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त STS group, M star ग्रुपच्या वतीने विविध शिबिर व भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. त्यावेळी रक्तदान शिबिरास रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 150 रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते माननीय श्री जुबेरभाई बागवान व MIDC police ठाण्याचे निरीक्षक पवार साहेब, भावी नगरसेवक एजाज अण्णा बागवान उपस्थित होते. कार्यक्रम पार पाडण्यासाठी बुडन बागवान, सैपन इनामदार, फारुख शेख, अकबर शेख, युवा नेते मुजफ्फर बागवान, युसुफ मुलानी, पिंटू संगा, आरिफ कुमटे, AB Anna boys सामाजिक संस्था यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार काँग्रेसचे प्रवक्ता नागनाथ कदम, धोंडप्पा तोरणगी, बबलू घाडगे यांनी मानले.
आज सूतमिल येथे अण्णा बॉईजच्या माध्यमातून, ST ग्रुपच्या माध्यमातून, यंगस्टार ग्रुपच्या वतीने शहीद हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रक्तदान शिबिराचा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेला आहे. मी संबंध रक्तदात्यांचा या ठिकाणी अण्णा बॉईज व ST boys मित्र परिवाराच्या वतीने त्यांना मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. टिपू सुलतान हे अंग्रेज विरुद्ध एक मोठा लढा या देशामध्ये त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. टिपू सुलतानचा मोठा योगदान या भारत देशासाठी असून मी संबंध सोलापूरवासियांना आज टिपू सुलतान जयंतीच्या निमित्ताने त्यांना मनापासून या ठिकाणी सोलापूर शहरवासियांच्या वतीने मनापासून त्या ठिकाणी त्यांना अभिवादन करतो आणि या ठिकाणी
STS MS star group, Sangameshwar Nagar, Akkalkot road, Solapur. Tipu Sultan जयंती गेल्या वर्षापासून, गेले 15 वर्षापासून आपले काँग्रेसचे कट्टर निष्ठावंत कार्यकर्ते इजाजी बागवान बुडन बागवान, सैपन इनामदार, आरिफ कुमठेकर, युसुफ मुलानी, मुजफ्फर बागवान, पीर अहमद इनामदार, मौला नदाफ, महेश चौगुले, संतोष गमामी या सर्व कार्यकर्त्यांनी गेले 15 वर्ष या संगमेश्वर नगरमध्ये टिपू सुलतानची जयंती साजरी करतात. टिपू सुलतानची जयंती साजरी करत असताना याने सामाजिक असू दे, शैक्षणिक असू दे किंवा राजकीय असू दे, या तिन्ही क्षेत्रातून इजाज बागवान हे काम करतात. मी अनेक वर्ष त्यांना पाहतो. आज कोरोनाच्या संकट काळामध्ये रक्ताचा थेंब महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र शासनाने आपल्या सर्वांना आव्हान केलं होतं की प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे, परंतु मी या सर्व जे MS ग्रुपचे, ST ग्रुपचे आहेत यांनी रक्तदान केले. आज जवळजवळ 156 रक्तदात्यांनी दान केलेलं आहे. त्या रक्तदात्यांना मी प्रथमतः नमस्कार करतो, धन्यवाद देतो. कारण का एक थेंब कोरोनामध्ये महत्त्वाचा आहे. ज्या टिपू सुलतानने 50 किलोची तलवार घेऊन ब्रिटिशांना, पेशव्यांना या देशामधून पळवून लावण्याचा प्रयत्न केला, असे टिपू सुलतान यांची जयंती महाराष्ट्रभर झाली पाहिजे, गल्ली गल्लीमध्ये झाली पाहिजे आणि दिल्लीपर्यंत बी झाली तरी आपण केलं पाहिजे. म्हणून मी या टिपू सुलतानच्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो आणि पुढल्या वर्षी परत आपण या जोमाने आज 156 रक्तदान झालेले आहेत, पुढल्या वर्षी 256 रक्तदान झाले पाहिजे असं मी बुडान बागवान, इजाज बागवान, सैपन इनामदार, कुमठेकर, मुलानी.
मी इजाज महबूब बागवान, काँग्रेस शहर उपाध्यक्ष मध्य. आज STS group, MSR ग्रुपच्या नियमे शहीद टिपू सुलतान सालाबाद आज एक 12-15 वर्ष तर झालं आम्ही शहीद टिपू सुलतानच्या जयंतीनिमित्त रक्तदाते आमच्यापाशी इथे रक्तदान करतात. आम्हाला एवढी मोठी खुशी आहे. आमच्या इथल्या ग्रुपचे जे युवा पिढी जेवढे युवा पिढी आहेत त्यांनी रक्तदान करून हा मोठा श्रेष्ठ दान करतात. ज्यांना रक्ताची कमजोरी पडते, ज्या हॉस्पिटलमध्ये कमजोरी पडते त्या हॉस्पिटलमध्ये आमचा MS star group, अजून STS group आमच्या वतीनं जे आमचे कार्यकर्ते आहेत, बुडन बागवान आहे, सैफुन इनामदार आहे, आरिफ कुमटे आहे, मुजफ्फर बागवान आहे, आमच्या इथले प्रभागचे नेते नागनाथ कदम साहेब यांनी पण आम्हाला इथं भेट देऊन रक्तासाठी यांना आम्ही म्हणलो ह्या वर्षी 156 झाले, आता पुढच्या वर्षी तुम्ही 200-250 करा. का म्हणलं तर रक्तदान हा फारच मोठा श्रेष्ठ दान आहे. हे आहे आमच्या इथनं ग्रुपमध्ये आम्ही साला दर साला पण करतो रक्तदान. आता पुढच्या वर्षी पण आम्ही असंच करू. आमच्यामध्ये आता रक्तशिबिरला आम्हाला भेट दिले जुबेर बागवान, नागनाथ कदम साहेब, आमचे अध्यक्ष प्रकाश वाले साहेब यांनी भेट दिलेली आहे. आम्ही दरवर्षी एक मी दोन शब्द सांगू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.